शेतकऱ्यांना 4,971 कोटींचे वाटप, Farmer ID eKYC अभावी 7 लाख शेतकरी वंचित. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आणि संपूर्ण माहिती समजून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या शेतकरी मित्रांसाठी सुरू केलेलं महत्त्वपूर्ण असं हे यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, यंदा मराठवाड्यात जून ते सप्टेंबर या 4 महिन्यांच्या काळात अतिवृष्टी होऊन पूर आल्याने 32 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले. यासाठी राज्य सरकारने नुकसान भरपाईपोटी 8,986 कोटी रुपये मंजूर केले होते. दरम्यान आजपर्यंत 66,05,892 शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे 4,971 कोटी रुपये थेट जमा करण्यात आल्याची माहिती विभागीय आयुक्त कार्यालयामार्फत देण्यात आली. मराठवाड्यात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात येऊन प्रशासनातर्फे राज्य सरकारकडे नुकसानीचा अहवाल पाठविला होता. दरम्यान राज्य सरकारने अनुदान मंजूर केल्यानंतर टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करत थेट खात्यात अनुदान जमा करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. ही मदत डीबीटी पद्धतीने 3 हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करण्यात येत आहे. Farmer ID असणे गरजेचं. मित्रांनो, अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना मदत मिळवण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अर्थात Farmer ID काढलेला असणे गरजेचं आहे. ID नसेल तर शेतकऱ्यांनी eKYC केलेले असणे आवश्यक आहे. परंतु अद्यापही विभागातील 7,84,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी eKYC केली नसल्याचे प्रशासनातर्फे सांगण्यात आले. Farmer ID eKYC अभावी अनुदानापासून वंचित राहू नये म्हणून Farmer ID काढून घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. आजवर 76 लाख शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत. मित्रांनो, विभागीय आयुक्तालयाच्या माहितीनुसार मराठवाड्यातील एकूण बाधित 1,09,85,052 शेतकऱ्यांपैकी 11 नोव्हेंबर अखेर 76,38,885 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड केल्या आहेत. त्यातील 66,05,892 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 4,971 कोटींची रक्कम जमा करण्यात आली आहे.